कोलबी फ्राय, बांगडो फ्राय, सुरमई फ्राय आणि हया खेकडो आणि हय बोंबील आणि भावीसाठी पापलेट. आणि सुरमई पण हे बघा एकदम फ्रेश व्हाईट एकदम मस्त.
वाईट आतमधनं हॅलो, काय खेकडो खाऊन खेकडो का सोडत नाही. काय केलं असता करान सगळा.
थाळी इलेले हत. हया सुरमई थाळी भावी खाणारा आणि दीपाली आणि जिया खाणारा प्रॉन्स थाळी आणि मी खाणार आहे कोंबडी वडे. तर आता बोटीत बसून घेतो आम्ही. असं वाटतं आता पलटीच होय तेवढी हलता बोट. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी sunshine cottage मधलो आमचो ह्यो दुसरो दिवस हा आणि आता आम्ही जातो स्विमिंग का. मस्तपैकी आंघोळ पांघोळ करणार, नाश्ता करणार आणि बॅग उचलणार आणि आम्ही वाटेक लागणार आणि आम्ही जाणार nagaon beach का. आता जेवणार बिवणार दुपारचं मस्तपैकी मासे खाणार आहोत alibaugचे म्हणजे नागावचे मस्तपैकी फ्रेश मासे खाणार आहोत. आणि थैसून नंतर आम्ही जाणार डायरेक्ट मांडवा जेटीवर आणि मांडवा जेटीवरून direct Gate of India Taj hotel का उतरणार, पण जाणार नाही. थैसून मग आम्ही CST station आणि थैसून आम्ही डायरेक्ट डोंबिवली. तर एवढं आमचा आजचा प्रवास हा. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. आम्ही जातो आता पेव. Let's go. हे गेली पण, ए गेलास काय, गेली ती. ए चला लवकर,
ए चला उतरा लवकर, काय करताय? लाईफ जॅकेट घातलास ना?
चला येवा इकडे या. इन्स्ट्रक्टर स्विमिंग पूल टेकाव, हात टेकाव, पाय टेकाव.
पाय टेकव काय.
चला पेवा आता. अरे हे बुडणार नाही आता, ते लाईफ जॅकेट घातलेला तरी पण हे घाबर. आणि भावीच्या पाणी बघ किती आता.
भाईच्या कमरेच्या वर पाणी आहे. आणि ते फुट फाटलं ना.
दोन ठेंगा टाकते आपण. भूक लागली आमका. चला तर आता मस्तपैकी आंघोळ पांघोळ झालेली आहे आणि तयारी सर्वांची झालेली आहे आणि आम्ही जातो आता नाश्ता करू. चला लवकर. डीजे बंद केलास की काय? तर हे मस्तपैकी नाश्ता इलेला आणि मस्त अगदी हवेशीर बसून अगदी बीचवर बसल्यासारखा हाय. मध्ये हाय स्विमिंग पूल हा आणि हाय त्याच्या समोरच मस्तपैकी नाश्ता करतात. तर हाय नाश्ता काय काय हा बघूया. पोहे आहेत मस्तपैकी आणि हय ह्या ऐकत नाही हा, भावग्या ऐकत नाही हा, भुर्जी पाव मस्तपैकी. आणि आम्ही सात्विक आहार घेतो आज, पोहे आम्ही तिघे. तर आता नाश्ता करतो आम्ही, येवा नाश्ता करू. मॅच चालू हा. हे आम्ही काळे म्हणून काय भावीची आणि माझी टीम हा आणि जियाची आणि दीपालीची टीम हा. हे तुमचे हे पांढरे, आमचे काळे. पहिला फोडणार कोण? जिया. जिया फोड. ह्या काय मारता पुसक्या असा मार. भावी भावी तू असा मार, इथून मार, इकडनं असं मार, असं ठेव आणि असं. मस्तपैकी सामनो रंगलेलो हा. भावी वर्सेस दीपाली. हे काय खय मारतात, जमता की नाही हेंका खेळू. अर्धो तास झालो, अजून हेंका खेळूकच येत नाही. Sunshine cottage bye bye. चला फॉरेनर, चला. हे आमचे फॉरेनर आहे. तर आता जेवसाठी आम्ही इलो rane lunch home. तर rane lunch home आम्ही जेव केलो. तर आता जातो आम्ही, बघूया अलिबागचा स्पेशल जेवण आमका जेवचा. मासे म्हणजे आम्ही मुंबईचे खालव, गावचे खालव, आता अलिबागचे मासे थाळी आमका खावचत, त्याच्यासाठी आम्ही स्पेशल इलव rane lunch home. आणि दीपाली, यांचा विशेष म्हणजे काय माहीत आहे rane lunch homeचा? म्हणजे तुम्ही बीचवरसून इलास, कधी इलास तुम्ही बीचवरसून इलास तर तुमका रूम घेऊन आंघोळ वगैरे करूची असली तर रूम घेऊची गरज नाही. ह्यांच्याने हे मस्त बाथरूम, शॉवर वगैरे हे ठेवलेलो हा. तुम्ही मस्तपैकी आंघोळ पांघोळ करायची आणि जेवक बसायचा. त्याच्यासाठी विकत तुमका रूम घेऊक नको. लय भारी आहे. त्यामुळे ह्या माका एक भारी भेटला, एकानं सांगितलं, त्यामुळे मी हय इलेलो जेवसाठी. तर आता कसा चव हा याची तर ती बघूया आम्ही. Rane lunch home हे आमच्या गावचे आहेत की काय राणे, कोकणातले आहेत वाटतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मस्तच फोटो लावलेलो आहे. आणि हा मोठा नाव आहे rane lunch home आणि बीच रोडवरतीच आहे. तर सर्व हे थाळीयो मिळतात. तर बघू आता खायची थाळी मागतो ते. बांगडा, सुरमई, पापलेट, तिसऱ्या, खेकडे, बोंबील, कोळंबी सर्व थाळी हय मिळतात. तर आता बघू खायची थाळी घेतात ते हे. तर आता आम्ही स्टार्टरमध्ये मागवलं प्रॉन्स फ्राय, त्याच्यानंतर बांगडा फ्राय आणि खेकडो. तर खेकडो मागवलो. हे तीन स्टार्टर मागवलो आणि थाळीत मागवलं पापलेट थाळी, सुरमई थाळी, कोलंबी थाळी आणि एक कोंबडी वडे. तर चार थाळ्यो मागवलं. म्हणजे सर्व प्रकारचा कोंबडी वडे पण खाऊन बघा किंवा बांगडे खाऊन बघा, पापलेट, खेकडो, तर सर्व प्रकार आम्ही मागवलो. तर बघू काय चांगला लागता तर तुमका आम्ही सांगतो. आता फक्त 5 मिनिटं वाट बघा. अरे हय पण माडाखाली मस्त ना जेव, हय पण भारी जागा, मस्तच वाटता. हय जेवक तर लयच मजा येत, वारं बिरो लागता. पण डोक्यानं पडलो ना नारळ तर थंयच होय कपाळ मोक्ष. पण नाही पडणार नारळ, नाही सहसा पडत. मस्तच वाटतं. हय जेवक जरी बसलास कधी इलास तरी हय भारी आहे. आम्ही सध्या आता आतच बसतो. तर फायनली आमचे स्टार्टर इलेले असत. हय जियाच्या फुड्यात हा कोलंबी फ्राय, बांगडो फ्राय, सुरमई फ्राय आणि हया खेकडो आणि हय बोंबील आणि भावीसाठी पापलेट. भावीचा तोंड बघा आला आता. तर ह्या काय ह्याच्यात पापलेटात काहीतरी घुसवलेला.
लिंबू घोसवलेला. तर हय स्टार्टर मस्तपैकी इलेले आहेत. तर आता आम्ही स्टार्ट करतो. खेकडो मी खाणार आहे आणि थंय जिया प्रॉन्स खाणारा, भाभी पापलेट खाणारा आणि दीपाली सुरमई. तर खरंच लय म्हणजे मुंबईक लय खालेले आहो आम्ही मुंबईच्या hotel आतून. तर हय म्हणजे खरंच एक एक्सायटेड आहो आम्ही. तर आता वेळ काढत नाही, आम्ही खातो आणि तुमका सांगतो. खाऊक सुरुवात करा, तूट पडो. जिया कसा कोलंबी कशी आहेत? कोलंबी आवडले का जिया? बसवल्याने एकट्याने हे बघ 7-8 होती, 2-3च ठेवल्या ना. आणि हय दीपाली कशी आहे सुरमई कशी आहे?
मस्त.
अरे बापरे, हे का आवडली वाटतं सुरमई फ्रेश. ह्याचे मासेच फ्रेश आहेत, कारण मी पण आता हे खाल्लंय ना.
जवळ आहे ना समुद्र.
हां, समुद्र जवळ आहे. आणि मी पण हे आता हे खाल्लंय ना खेकडो, तो पण एकदम फ्रेश होतो. आणि सुरमई पण हे बघा एकदम फ्रेश, व्हाईट एकदम मस्तच वाटतं अगदी. माका ठेवा थोडीशी खाऊ. खरंच मस्त सुरमई दिसताच भारी आहे आणि टेस्ट पण भारी. प्लेट तर एक नंबरच हा, कारण व्हाईट दिसता ह्या काय मस्तपैकी अगदी.
मुंबईच्या पापलेट आहे त्याच्यापेक्षा पण चांगलं.
मग ह्याचे फ्रेशच असतात तर काय असणार.
झालो काय खेकडो खाऊन? खेकडो का सोडत नाही. काय केलं असता सगळा.
पप्पा कुठे पण जातात तेव्हा
खेकडेच खातो खंय गेले तरी.
ह्याची ग्रेव्ही आहे ना, ही बघ, ही लाल ग्रेव्ही आहे ना, ही अशी ग्रेव्ही खंय नाही मिळत. म्हणजे काळी ग्रेव्ही मिळतात सगळीकडे ब्राऊन कलरची, पण ही ग्रेव्ही आहे ना लय भारीच लागतं, एक नंबर अगदी अक्षरशः. आणि त्या ग्रेव्हीमुळे आणि ह्या मस्तपैकी एकदम फ्रेश हा खेकडो, त्यामुळे एक नंबर कांदो हा. आणि त्याच्याबरोबर ही भरलेली कुर्ली. दीपाली तर आमचे नुसती ग्रेव्ही खाता.
मस्त लागतो.
तो बा ह्यो सुरमई माका लय आवडले, एकदम पांढरी फटफटीत आहे काय, फ्रेश एकदम फ्रेश. आणि ह्याची ना ग्रेव्ही जी आहे ना जबरदस्त. हिला असता खेकडं नक्की घ्यावा.
ग्रेव्ही भारी.
ग्रेव्ही भारी आहे. दीपाली नुसतीच ग्रेव्ही खाता, एक वेगळीच असं चायनीज सारखी किंवा आणि असं वेगळीच चव आहे, म्हणजे तो वेगळाच. आणि दिसता पण टेक्स्चर पण एकदम वेगळोच आहे, ग्रेव्ही जबरदस्तच आहे आणि सुरमई एकदम पांढरी फटफटीत आहे. तर आता हे सर्व ह्यांच्याने खाऊन झाला, पापलेट खाल्याने या, सुरमई खाल्याने या, खेकडो खाल्याने. आता बांगडो ह्यो राहुलो. आता बांगड्याक कोण न्याय देता बघूया. कोण न्याय देणार? आज मी देणार, माका भूक लय लागली आहे. जिया हवा बांगडो हवा नको, जियाक नको.
जियान कोलंबी खाल्यान तू अख्खी ती कढई खाल्या ना ती का, त्यामुळे आता आता जाम झाला. आता मीच त्याका न्याय देतोय. तर आता स्टार्टरचो फडशा पाडवल्यावर आता आमच्याकडे इलेले आहात मेन कोर्स थाळी इलेले आहात. हया सुरमई थाळी भावी खाणारा आणि दीपाली आणि जिया खाणारा प्रॉन्स थाळी आणि मी खाणार आहे कोंबडी वडे. आणि मस्तपैकी वडे आणि चिकन हा कोंबडीचा. ह्या बघा, ह्यो रस्सो हा, ह्यो आहे चिकन सुक्का, जोवळो, वडे, भात, सोलकडी, कांदो, लिंबू आणि हय मस्तपैकी ढेर सारे तळलेले कोलंबी आणि मस्तपैकी भाकरे. हे बघा, तांदळाचे मस्तपैकी भाकरे आहेत, नरम लुसलुशीत. हे बघा, भावी तर मॅड झाला. खरंच एकदम भारी हा, मस्तच वाटतं एकदम. तर आता आम्ही ह्याचा फडशा पाडतो. तीनच थाळ्यो घेतलो कारण चार आमका संपणार नाही. आणि जिया भावी जास्त खायत नाही, ते फक्त स्टार्टर आणि ताटातले मासे खातात, भात भाकरी वगैरे काय खात नाही जास्त, मग आमच्या गळ्यात पडतात हा. म्हणून तीनच थाळ्यो मागवलो. आणि सुरमई तर एकदम फ्रेश हा, म्हणून परत एकदा सुरमई आम्ही मागवलं. मासे एकदमच फ्रेश आहेत. तर आता हे आम्ही स्टार्ट करतो.
यांच्याने सुरुवात केली हा चिकन थाली खाऊ का. मोठे पीस चिकनचे ना,
चिकनची ग्रेव्ही आणि चिकनची ग्रेव्ही पण मस्तच आहे एकदम. चिकनची ग्रेव्ही आहे ना एक नंबर आहे. आणि कोंबडी वडे पण भारी आहेत. चव एक नंबर आहे.
जी आहे प्रॉन्स. अरे जियाची मांजरा बघतात आणि जिया आहे सर प्रॉन्स खाता.
जिया जा दे त्यांना ते बारीक झाले आहे.
दिली जिया विसरत नाही. भावी काय करता, सुरमई आवडली वाटता, पुन्हा मागायला असते फ्रेशवाली. हा काय संपला काय ताट तुमचा? अरे फडशा पाडवला असा आज.
फडशा पाडवलो आज, भूक पण लागली होती आणि टेस्टी एवढा होता ना,
आणि थाळी पण तीनच होते. फ्रेश असले ना की लवकर संपतात.
पप्पा तुला मासेवाली हाक मारते तुम्हाला.
तुम्हाला नाही मार
माशावाले हाक मारता,
hotel वाल्या का ती मासेवाली हाक मारता, आमका नाही मारत.
तो हवे का मी जेव्हा फ्रेश आणि भाजून जेव्हा आमका तेव्हा मासेवाले येली, कोळी नेली आहे तुका.
फ्रेश ही काय इलिया फ्रेश ब्ल्यू साडी घालून येतात ते.
ब्लू साडी घालून
येता आहे ताजे फडफडीत मासे मिळतात म्हणूनच ते.
हो टेस्टी असतं. येता मासेवाले काय म्हणता काय बघूया. झालं जेवण?
खरंच मजा येईल जेवका. म्हणजे मुंबईत जेवतो असता टेस्टी जेवण नाही असं नाही, पण ही ह्याची चव अशी वेगळीच, म्हणजे ही चव काही भेटणार नाही. लय मजा येईल. मी चिकन खाल्लं ना, ही चिकनची ग्रेव्ही पण म्हणजे वेगळीच होती. बरं खेकड्याची ग्रेव्ही म्हणा वेगळीच होती. आणि सुरमई एकदम फ्रेश, एकदम म्हणजे एकदम फ्रेश.
तुम्ही इलास तर खेकडो
कधी इला सुरमई, खेकडो आणि चिकन म्हणजे सर्व बोंबील थाळीपासून सर्व थाळी मिळतात.
हे तीन गोष्टी.
पण स्पेशली आम्ही खाल्लेला तुमका सांगतो, आम्ही खालो चिकन थाळी एक नंबर हा, त्याच्यानंतर सुरमई थाळी आणि प्रॉन्स थाळी.
पण
आम्ही एवढे तिन्ही थाळी खालो, तिन्ही थाळी जबरदस्त आवडले.
प्रॉन्स पण भारी आहेत. तिने आवर्जून घ्या तुम्ही आणि आमका सांगा.
आणि इकडचं जो वातावरण हा ना तर लय भारी आहे. alibaug का आता इलास काय आता ह्याच्यासाठी म्हणजे वेकेशनसाठी आता nagaon beach म्हणजे nagaon beach रोड काच हा ह्या rane lunch home खरंच लय भारी आहे.
nagaon beach ला गेला तर nagaon beach ला जा एकदा.
नक्की येवा आणि आमका कमेंट करून सांगा की आम्ही इलो होतो, कारण आमका लय आवडला.
इलो होतो म्हणून आणि खाल्लं.
खरंच मजा येईल. तर हा व्हिडिओ आम्ही एंड नाही करत आहोत आता आम्ही. <laughs> तर आता जेवण खाऊन झाला आमचा, तर आता आम्ही जाणार alibaug का आणि alibaug वरसून तिकीट काढणार बोटचा आणि त्या बोटने आम्ही डायरेक्ट CST का जाणार म्हणजे गेट ऑफ इंडिया. चला रिक्षा आमची इली हा. तर आता आम्ही जातो alibaug का. चलो let's go. Alibaug वरसून मग मांडवा. चला. तर आता बोटची तिकीट काढलो आम्ही PNPची आणि आता ह्या बसने आम्ही जातो मांडवा आणि मांडवावरसून ती बोट हा आणि त्यांची जी बस हा बसमध्ये बसलो आणि जिया झोपली आमची ही बस. तर चला let's go.
Let's go.
तर आता आम्ही मांडवा जेटी का इलेले आहोत आणि बॅग एवढी जड झाली आहे की भावी आमचा वाकलेला. हे सर्व बोटी बिटी लागलेले आहेत. आमची बोट इलेली आता, आता प्रायव्हेट बोट इलेली आहे. तर आता बोटीत बसून घेतो आम्ही. हे तिकीट दाखव बाबा. हा हा मांजराचं तिकीट काढलेलं नाही आता, मांजराची नाही काढलं तिकीट. हे मांजूर पडला आता बघ, गेला असता आता मांजूर गेला असता आता खाली. तर बोट आमची मांडवा जेटीवरसून निघाली हा गेट ऑफ इंडियासाठी आणि मरणाच्या हलता असे हलता ना बाप रे, असं वाटतं आता पलटीच होय तेवढी हलता बोट.
फायनली गेट ऑफ इंडिया जवळ इलो आम्ही आणि आता CST जातो. बस पकडलो आणि हैसून CST station का जातो. आता आम्ही CST station का इलो आणि हय आता नाश्ता करतो. हेंका भूक लागली भावी जिया का, त्यामुळे ढोसे खातो. आणि आता नाश्ता करून झाला आमचा, आता आम्ही स्टेशन का जातो. तर म्हणजे आम्ही alibaug फिरून इलो, खरंच लय मजा येईल आमका, कारण alibaug हाच सुंदर. कधी जावा तुमका एकदम फ्रेश वाटणार alibaug का गेल्यावर. आणि आम्ही राहिलो होतो ते म्हणजे बागमळ्या का, sunshine cottage का. खरंच लय भारी माणसं आहेत थंय, म्हणजे तुमका थंय असं वाटत घरात राहिल्यासारखं वाटत, वातावरण वगैरे अगदी गावसारखा एकदम मस्त वाटता. आणि जेवण म्हणा तिकडचं किंवा थंयचा असं वातावरण सर्व एक नंबर हा. लय मजा येईल थंय राहू का. तुम्ही कधी गेलास alibaug का तर नक्की थंय राहा. आणि दुसरा म्हणजे आम्ही दुपारी दुसऱ्या दिवशी दुपारी आम्ही जेव गेलो होतो rane lunch home का. तिकडचं जेवण तर बापरे एक नंबर होता. म्हणजे त्याची चव, त्यांचे ऑथेंटिक जेवण सर्व, त्याची चव, ते मासे एकदम फ्रेश. खरंच म्हणजे अजून पण ती चव जिभेवरती आहे, एवढा भारी होता. म्हणजे आम्ही जे सर्व थाळीवर घेतलं होतं ते पण भारी होते आणि स्टार्टर पण भारी होतं. आणि त्याचे सर्व ॲड्रेस ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, नक्की चेक करा. आणि गेलास nagaon beach वर तर rane lunch home का नक्की जावा. तर ह्या व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचा प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जावा alibaug आपलाच असा, जावा rane lunch home पण आपलाच असा आणि जावा sunshine cottage पण आपलाच असा. बाय.